नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Marathi Express आपल्या लोकप्रिय चॅनलमध्ये. मंडळी, उद्या दसरा आहे आणि या दसऱ्याच्या निमित्ताने संपूर्ण महाराष्ट्रभरात विविध ठिकाणी दसरा मेळावे साजरे होणार आहेत. मराठवाड्यातल्या बीड जिल्ह्यामध्ये दोन दसरा मेळावे होतात. गोपीनाथगड या ठिकाणी Pankaja Munde यांचा आणि दुसरा नारायणगड या ठिकाणी Manoj Jarange Patil यांचा. गर्दी कुणीकडे जास्त होईल याचीच सर्वांना उत्सुकता आहे. तर मंडळी, Pankaja Munde आणि Manoj Jarange यांच्या दसरा मेळाव्यात चर्चा का आहे? या मेळाव्यामध्ये कोणते मुद्दे गाजण्याची शक्यता आहे? तर शेतकऱ्यांचे प्रश्न, पूरग्रस्तांना मदत, आगामी निवडणुका आणि मराठवाड्याचं राजकारण आणि राजकीय समीकरण. पुढचा मुद्दा जो अतिशय महत्त्वाचा आहे की शेतकरी या मेळाव्याबद्दल काय अपेक्षा ठेवून असतील? तर शेतकरी पूरग्रस्तांसाठी ठोस मदत व हक्कांबाबत स्पष्ट भूमिका जाहीर होईल अशी अपेक्षा शेतकऱ्यांनी व्यक्त करण्यात येते आहे. तर दसरा मेळावा राजकारणावर काय परिणाम करू शकतो? मराठवाड्यातील राजकीय समीकरणं बदलण्याची आणि आगामी निवडणुकांवर थेट परिणाम होण्याची शक्यता ही अतिशय मोठ्या प्रमाणात आहे. पूरपरिस्थिती या मेळाव्यावर कसा प्रभाव टाकेल? तर पुरामुळे शेतकऱ्यांचा संताप वाढलेला आहे. हा मेळावा अधिक आक्रमक आणि भावनिक होऊ शकतो. मराठवाड्याला पावसानं झोडपलेला आहे. Pankaja Munde आणि Manoj Jarange यांचे दसरा मेळावे साध्या पद्धतीने होणार, तयारी सुरू झालेली आहे. तर मंडळी, Pankaja Munde यांचा सावरगाव घाट येथील दसरा मेळावा साध्या पद्धतीने होतोय. मराठवाड्यातील पूरपरिस्थिती पाहता हा निर्णय घेण्यात आलाय असं सांगण्यात येत आहे. राज्यात गेल्या आठवड्याभरापासून सुरू असलेल्या अतिवृष्टीने मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्रातील सोलापूर, उत्तर महाराष्ट्र आणि विदर्भातील काही भागात पूरपरिस्थिती निर्माण झालेली आहे. सावरगाव घाट येथे देखील दसरा मेळाव्याचं आयोजन करण्यासाठी तयारी सुरू झालेली आहे. Pankaja Munde यांचा दसरा मेळावा प्रामुख्याने बीड जिल्ह्यामधल्या सावरगाव घाट या ठिकाणी संत भगवान बाबांच्या जन्मभूमीत असलेल्या भगवानगडावर होता. पूर्वी हा दसरा मेळावा अहिल्यानगर जिल्ह्यातील भगवानगड या परिसरात व्हायचा, परंतु दोन हजार सोळाच्या वादानंतर सावरगाव घाट येथे हा दसरा मेळावा घेण्यास Pankaja Munde यांनी सुरुवात केली. तर आता येऊयात मुद्द्याकडे. तर मंडळी, काय मुद्दा आहे? Pankaja Munde यांनी नुकतंच एक विधान केलं होतं. काय विधान केलं होतं ते तुमच्या लक्षात असेलच. मराठा समाजाला जो जी आर देण्यात आला आहे, हैदराबाद गॅजेटच्या संदर्भाने जो जी आर देण्यात आला आहे, त्या जी आरची अंमलबजावणी ही आता का?
गुलामगिरीतलं गुलामगिरीतलं गॅजेट आता स्वातंत्र्यामध्ये का लागू करताय?
त्या निजामकालीन गॅजेट लागू करणं किती योग्य आहे असं त्या म्हणाल्या होत्या. हे म्हणत असताना त्यांनी निश्चितच या दसरा मेळाव्याच्या पार्श्वभूमीवर हे विधान केलेलं होतं आणि त्यामुळे आपल्या बाजूने कुणीतरी बोलतं आहे आपलं कुणीतरी ऐकतं आहे अशी भावना आता ओबीसीमध्ये निर्माण झालेली आहे. त्याचबरोबर ज्या पद्धतीनं बीडमध्ये ओबीसी समाजाचा मेळावा आयोजित करण्यात आलेला होता, या मेळाव्यामध्ये छगन भुजबळ यांनी ओबीसींच्या असंख्य नेत्यांचे फोटोज वापरले होते. त्यामध्ये लक्ष्मण हाके यांना थोडंसं साईडलाईन करण्यात आलं होतं. तर लक्ष्मण हाके यांना ज्या पद्धतीनं साईडलाईन करण्यात आलं, हा मेळावा झालाच नाही. ओबीसींचा हा मेळावा बीडमध्ये जो होणार होता तो झालाच नाही. पण जर या ठिकाणी लक्ष्मण हाके यांना जे साईडलाईन करण्यात आलेलं होतं त्यामुळे लक्ष्मण हाके यांच्या सोबत असणारा समाज हा देखील या ठिकाणी दुरावू शकत होता. त्याचबरोबर धनंजय मुंडे आणि वाल्मिक कराड यांचं जे प्रकरण बीडमध्ये सुरू होतं त्यामुळे धनंजय मुंडे गेले कित्येक महिने ते शांत आहेत आणि त्या त्यांच्या शांत राहण्यामुळे पंकजा मुंडे यांच्या मेळाव्याला किती बळ मिळतं हे पाहणं देखील अतिशय महत्त्वाचं आहे. कारण ते ज्यावेळेस आक्रमक असतात त्यावेळेस ते सगळ्या गोष्टी अशा जमवून आणतात. आता पडद्यामागून ते काम करतही असतील, या गोष्टीकडे थोडंसं आपल्याला बारकाईने लक्ष द्यायला लागेल. पण धनंजय मुंडे हे सध्या थोडेसे इनॅक्टिव्ह आहेत, त्यामुळे ती साथ पंकजा मुंडे यांच्याकडे थोडीशी कमी असल्याची जाणवते. त्याचबरोबर सुरेश धस, सुरेश धस हे ज्या दिवशीपासनं निवडून आल्यात त्यानंतरपासनं त्यांनी मुंडे कुटुंबियांच्या अगेन्स्टमध्ये उभं राहणं प्रेफर केलेलं आहे. त्यामुळे त्यांच्या सोबत असलेला त्यांचा जो काही वर्ग आहे तो इकडे पंकजा मुंडेंकडे शिफ्ट होईलच असं सांगता येत नाही. आणि याच्या अगदी उलट परिस्थिती ही जरांगे पाटील यांच्या सोबत आहे. Manoj Jarange Patil यांना मोठ्या लॉबीचा एक चांगला स्टँड आहे. यामध्ये मंत्री आहेत, महसूल मंत्री आहेत राधाकृष्ण विखे पाटील हे त्यांच्या सध्या समवेत आहेत. हैदराबाद गॅजेटवरनं त्यांच्यामध्ये खूप मोठ्या चर्चा या निमित्ताने सध्या घडू लागलेल्या आहेत. त्याचबरोबर Manoj Jarange Patil यांच्यासोबत स्थानिक कार्यकर्त्यांची, स्थानिक नेत्यांची मोठी फळी आहे. त्यामध्ये अतिशय महत्त्वाचं नाव जर घ्यायचं झालं तर सुरेश धस, त्याचबरोबर गेवराईचे आमदार, त्याचबरोबर बीडचे आमदार, या सगळ्या मंडळींची मोठ्या प्रमाणात रसद किंवा मोठ्या प्रमाणात ताकद ही जरांगे पाटलांच्या पाठीशी आहे. शिवाय गावगाड्यात राहणारा मराठा समाज हा तितक्याशा प्रमाणात आर्थिकदृष्ट्या काही अंशी सक्षम आहे. तो इतर बांधवांना आपल्यासोबत घेऊन जाण्यासाठी देखील सक्षम आहे. त्यामुळे या मेळाव्यांच्या ठिकाणी जी गर्दी बघायला मिळू शकते ती गर्दी निश्चितच समसमान असू शकते. पण काही अंशी Manoj Jarange Patil यांच्या मेळाव्याची गर्दी ही मागच्या वर्षीची जर का आपण दृश्य पाहिली तर त्या दृश्यांमध्ये नारायणगडावरची जी काही गर्दी होती ती गर्दी खूप मोठ्या प्रमाणावरती होते. तशीच गर्दी यावर्षी देखील होण्याची दाट शक्यता या ठिकाणी नमूद करण्यात येते. पण असं म्हणता येणार नाही की पंकजा मुंडे यांच्या मेळाव्याला गर्दीच नाही, असं कदापि शक्य नाही आहे. कारण बीड जिल्हा हा स्वर्गीय गोपीनाथ मुंडे यांनी पिंजून काढलेला जिल्हा आहे. आजही गोपीनाथ मुंडे यांच्या पुण्याईने कित्येक कुटुंब सुखी झालेली आहेत आणि ती कुटुंब गोपीनाथराव मुंडे हे जरी आज नसले तरी पंकजा मुंडे यांच्या पाठीशी खंबीरपणे उभी आहेत आणि ती कुटुंब आणि त्या कुटुंबातील कर्ते पुरुष हे निश्चितच या ठिकाणी हजेरी लावणार. त्यामुळे पंकजा मुंडे यांच्या मेळाव्यासाठी देखील भरमसाठ गर्दी होणार, प्रचंड गर्दी होणार. आता या ठिकाणी प्रशासनाकडे सगळ्यात महत्त्वाच्या बाबी आहेत. प्रशासनाला तेथील ट्रॅफिकची व्यवस्था, त्या ठिकाणची रहदारीची व्यवस्था, त्या ठिकाणच्या इतर प्रॉब्लेम्स, हे सगळ्या गोष्टींवरती विशेष लक्ष ठेवणं गरजेचं असणार आहे. तर मंडळी, याबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया आणि तुमच्या कमेंट या नोंद करा. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर शेअर जरूर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला देखील अजिबात विसरू नका. बघत राहा Marathi Express. धन्यवाद.